जय हिंद मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की ज्या मुलांची दहावी झालेली असते त्याला पुढे काहीतरी सरकारी नोकरीमध्ये जायचं असेल तर सोर्स खूप कमी प्रमाणात असतो. तर आता एस टी महामंडळाच्या जागा निघाल्यात, त्यामध्ये चालक आहे, वाहक आहे आणि लिपिक टंकलिक टंकलेख लिपिकचे पण जागा निघाल्यात. तीन प्रकारच्या जागा निघणार आहेत आणि त्या एस टी महामंडळाच्या एवढ्या तिन्ही जागेसाठी मान्यता देण्यात आलेली आहे. त्यांचं सूत्र वगैरे सर्व हलवलेले आहेत आणि स्पष्टीकरण त्यांना केलंय की लवकरच जागा काढायच्या आहेत. वीस ते अठरा हजार जागा निघणार आहेत. परंतु या जागा जे निघणार त्याला आता वाहक, चालक, त्यानंतर लिपिक, टंकलेख याला अभ्यासक्रम काय असेल, पात्रता काय असेल, वयोमर्यादा काय असेल या आपण या व्हिडिओतून पाहणार आहेत. याची भरती साधारणतः एक दोन हजार सतरा का अठराला झाली होती, त्यानंतर अजून झालेली नाही, मिनिमम सहा सात वर्ष झालेले आहे. तर मित्रांनो, यासाठी आता चालकसाठी ज्या चालकच्या ज्या जागा निघणार, प्रत्येक जिल्ह्यावाईज जागा निघणार आहेत. त्याला दहावी पास, चालकसाठी दहावी पास असणं गरजेचं आहे सर्वात प्रथम तर. आणि वयोमर्यादा जी असणार आहे ओपनच्या मुलांसाठी चोवीस ते अडतीस वर्षापर्यंत असणार आहे आणि ज्या मुलं कॅटेगरीमध्ये येतात त्यांच्यासाठी पाच वर्षे वाढीव असणार आहे. आता त्यामध्ये तुम्हाला जर चालकसाठी फॉर्म भरायचा असेल, तुमच्याकडे बॅच बिल्ला, जो चालकचा बॅच बिल्ला असतो तो असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे टी आरचं हेवी वाहन चालवण्याचं लायसन असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तीन वर्षाचा एक्सपिरियन्स पण असणं गरजेचं आहे. त्यामध्ये कोणाला, वाहन चालकसाठी त्यामध्ये तुम्हाला तीन वर्षाचं पूर्ण चालवण्याचा अनुभव असणं गरजेचं आहे. आता यासाठीच तुम्ही चालकसाठी उतरणार असेल तर तुमची हाईट मिनिमम एकशे साठ सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. हे झालं चालकचं मित्रांनो. आता याला अभ्यासक्रम असा असतोय, सेम आपलं भरती ज्या प्रकारे पण सोप्या प्रमा सोप्या प्रकारे मराठी व्याकरण, गणित, त्यानंतर इंग्लिश व्याकरण, सामान्य ज्ञान, पंचवीस पंचवीस मार्काला सर्व गुण आहेत. तुम्हाला शंभर मार्काचा पेपर असणार आहे, शंभर प्रश्न असणार आहेत आणि प्रत्येकी प्रश्नाला दोन मार्क म्हणजेच दोनशे मार्काचा पेपर होणार आहे तुमचा. हे झालं चालकचं. आता पुढं आहे लिपिक व टंकलेख, याच्यासाठी तुम्हाला पात्रता आहे ग्रॅज्युएशन कंप्लीट असणं गरजेचं आहे मित्रांनो तुम्हाला. त्याचबरोबर तुम्ही टायपिंग कंपल्सरी आहे, त्यामध्ये मराठी तीस आणि इंग्लिश चाळीस अशा प्रकारे तुम्हाला टायपिंग येणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला M S C I T कंपल्सरीच केलेलं आहे. यामध्ये टंकलेख लिपिकसाठी तुम्हाला M S C I T कंपल्सरीच करून टाकलेलं आहे. वयोमर्यादा याची आहे अठरा वर्ष ते अडतीस वर्ष. कॅटेगरी वाईज पाच पाच वर्ष पाच वर्ष वाढीव देण्यात आलेल्या आपल्या आपल्या कॅटेगरीनुसार जे आरक्षणामध्ये असतात त्या मुलांना. आणि अभ्यास सेमच आहे यामध्ये, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित.
सेम प्रश्न आहेत, शंभर क्वेश्चन, दोन मार्काला एक म्हणजे दोन मार्काला एक म्हणजे दोनशे मार्काचा पेपर असणार आहे. अशा प्रकारे लिपिक व चालकचं तुम्हाला सांगितलेलं आहे पूर्ण माहिती. याच्या जागा लवकरच सुटणार आहेत. आता सध्याला फक्त मान्यता देण्यात आलेली आहे की जागा काढा, रिक्त पद वगैरे सर्व आलेत. जागा पण येतीलच थोड्या दिवसात. पण ज्या मुलाला दहावी पासवर किंवा ग्रॅज्युएशन वरती भरती होण्याचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, sarkari naukari मिळवायची असेल तर लगेच आपल्या या व्हिडिओ पूर्ण पहा आणि काय काय लागते त्याची पूर्तता करा आणि अभ्यास देखील करा. आणि ज्यावेळेस जागा निघल्या की मी लगेच व्हिडिओ बनवून टाकेल आणि तो व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला त्याची माहिती भेटेल. जय हिंद.